नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी बनवणं तसं अतिशय सोपं आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पण हीच रेसिपी अगदी परफेक्ट कशी बनेल यासाठी मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी अगदी महत्त्वाच्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ खूप जास्त हेल्पफुल होणार आहे आणि अगदी साबुदाणा भिजवण्यापासून प्रत्येक गोष्टीचं प्रमाण हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. याच साईजचे आपल्याला दोन बटाटे घ्यायचे आहेत आणि ही जी वाटी आहे याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर याच वाटीच्या साहाय्याने मी दोन वाटी साबुदाणा रात्री भिजवला होता आणि तो हा साबुदाणा आहे. आता बाकीचं देखील आपल्याला याच वाटीने घ्यायचं आहे. तीच वाटी भरून मी शेंगदाणे घेतले होते. एक वाटी शेंगदाण्याचा हा कूट आहे आणि इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरचीचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आणि आता इथे हे दोन बटाटे आहेत, हे आपल्याला साल काढून स्वच्छ धुवून कट करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इतर वेळेस आपण काय करतो, बटाट्याचे पातळ स्लाइस करतो किंवा मग बटाटा उकडून घेतो आणि खिचडीमध्ये घालतो. पण इथे आपल्याला याच पद्धतीचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती आणि त्यामध्ये चार पाच चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्या तुपामध्ये आपण कट करून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तुपामध्ये बटाटा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि बटाटा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ह्या बटाट्याला जेवढं आवश्यक मीठ आहे तेवढंच मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता हा बटाटा पूर्ण फ्राय होण्यासाठी दहा ते बारा मिनिट लागणार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बटाट्यावरती एक वेगळं कोटिंग आलेलं आहे आणि या स्टेजला आपला बटाटा फ्राय करून झालेला आहे. तो आपल्याला इथे आता काढून घ्यायचा आहे. बटाटा फ्राय करताना आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं नाही आणि इथे जे आपण आता साबुदाणा भिजवला होता त्यामध्येच आपण वाटून घेतलेला मिरचीचा मिरची घालून घेणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट मी थोडासा साईडला ठेवलेला आहे. हे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्या साहित्याला आवश्यक असेल एवढंच मीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. मीठही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या पॅनमध्ये कढईमध्ये आपलं तूप उरलेलं होतं त्यामध्येच थोडंसं तूप ॲड करून आपण तूप गरम झाल्यानंतर हे मिक्स केलेला साबुदाणा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे.
साबुदाणा घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि साबुदाणा तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इतर वेळेस आपण काय करतो, तुपामध्ये आधी मिरची किंवा वाटण वगैरे परतून घेतो आणि नंतर आपण साबुदाणा घालतो, पण इथे आपल्याला तसं नाही करायचे. सर्व साहित्य आपल्याला कच्चा साबुदाणामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला तुपामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मध्ये मध्ये आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. उरलेला शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. पुन्हा खिचडी आपल्याला म्हणजे साबुदाणा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनिटभर लागतात किंवा दहा ते पंधरा मिनिट आपण म्हणू शकतो झाकण ठेवून आणि मध्ये मध्ये मिक्स करून आपण ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता साबुदाण्याचा रंग चेंज झालेला आहे, अगदी ट्रान्सपरंट साबुदाणा दिसत आहे आणि इथे आपली खिचडी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की खिचडी अगदी सॉफ्ट दिसत आहे आणि अगदी परफेक्ट शिजलेली आहे, कारण साबुदाणाही आपला परफेक्ट भिजलेला होता, त्यामुळे खिचडी देखील परफेक्ट होते. आता इथे जो आपण बटाटा फ्राय करून घेतलेला होता तो बटाटा आपण इथे ॲड करणार आहोत. सगळाच बटाटा आपल्याला एकदम इथे घालायचा आहे आणि साबुदाण्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर पुन्हा त्याला एक दोन मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे आणि नंतर रेडी आहे अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळी सळसळीत आपली साबुदाण्याची खिचडी. तर ही खिचडी बनवणं तसं अतिशय सोपं आहे, थोडीशी पद्धत वेगळी आहे, पण या पद्धतीने जर तुम्ही खिचडी बनवली तर ती अतिशय परफेक्ट होते आणि अगदी बराच वेळ अशीच सॉफ्ट राहते. तुम्ही तिला नंतर गरम केलं तरीही ती अगदी सॉफ्ट राहते. खिचडीचा म्हणजे साबुदाण्याचा प्रत्येक दाणा अगदी व्यवस्थित शिजलेला, परफेक्ट साबुदाणा भिजलेला, अगदी मऊ लुसलुशीत. तर या पद्धतीने तुम्ही खिचडी नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही त्यावर गार्निशिंगसाठी डाळिंबाचे दाणे घातले तर खिचडीची चव आणखीनच वाढेल. आंबट, गोड आणि तिखट चवीची परफेक्ट अशी खिचडी बनवून आपली रेडी आहे आणि आता आपण ती प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. तर ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.